नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा, लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता 2015पासून मी या यूट्यूबच्या मागे लागून आहो, पण आम्हाला यूट्यूबने सक्सेस दिली नाही. एक चॅनल कसं तरी चालायला लागलं होतं मार्गदर्शन गुरुजी नावाचं, पण तेही चॅनल माझ्या नातेवाईकांनी खराब करून टाकलं, गावातल्या लोकांनी खराब करून टाकलं क्लिक करून. आता हे नवीन चॅनल काढलं आपलं, हे चॅनल गावातल्या लोकांना माहीत झालं, 2-3 सेकंद पाहते, सोडून देते, त्यामुळे माझं चॅनल हे खराब होत आहे. तर कृपया असे करू नका, मी तुम्हाला हात जोडून सांगतो, विनंती करतो. मामूली त्रास झेलावा लागत नाही या कामात. एक एक व्हिडिओ पाठवाले 2.5-2.5, 3-3 GBचं नेटवर्क लागते, इंटरनेट लागते, लावलेला खर्च निघत नाही. भले या चॅनलची कमाई चालू झाली, 15-20 रुपये रोजी पडते, 10-12 रुपये रोजी पडते. हां, आणि 1,500-2 हजाराचं नेटवर्क लागते एका महिन्यात. करा हिशोब, मजाकमारी हो का? कृपया तुम्ही असे करू नका बाबा. त्यामुळे नाराज झालो मी आता, मनच लागत नाही, यूट्यूब डिलीट मारून टाक असं वाटतंय मला. आता बंद लागली झोप, काही पटून नाही राहिलं. कृपया हात जोडून विनंती करतो, गावातले आमचे जे आहे, ज्यांना माझे व्हिडिओ आवडत नाही त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू नका आणि व्हिडिओ आल्यावर तुमच्यासमोर ते क्लिक करून सोडू नका, यांना आमचे चॅनल खराब होते, समोर तो व्हिडिओ आमचा पोहोचत नाही. कृपया तुम्ही असे करू नका. आम्ही तुमचं काय घोडं मारलं का सांगा? विनाकारण आम्हाला त्रास देते. आणि माझे नातेवाईकसुद्धा ज्याला आवडत असेल त्यानेच पहा व्हिडिओ. विनाकारण सबस्क्राईब करून ठेवू नका आणि व्हिडिओ आमचे 2-3 सेकंद पाहून सोडून देऊ नका. पाहता हा असेल तर फुल पाहत जावा, लाईक कमेंट करत जावा. इस्ते तोंडानं म्हणते आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो, आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो, नातेवाईकही म्हणते ना गावातलेही म्हणते. मग एकही मेसेज येत नाही, एक मेसेज नाही पाहिला, एक लाईक नाही पाहिलं तुमची. कामाती व्हिडिओ पाहता, 2-3 सेकंद पाहता, हां, कधी अर्धा मिनटंही नाही पाहत कधी कधी तुम्ही. कृपया मी गावातली व्हिडिओ काही काढत नाही. तुम्हाला वाटत असेल का आमचे व्हिडिओ दिसते आम्हाला गावात, हां, कोणता पोळा उत्सव कोणतं काही मी सणाचे व्हिडिओ काही टाकत नाही मी या चॅनलवर, कारण ते चॅनल खराब होते. आणि मी व्हिडिओ काढायला लागले तुम्हाला काय वाटते, मी निघलो वाटते व्हिडिओमध्ये, पाहा लागते मला व्हिडिओ थोडासा. तुम्हाला इंटरेस्ट नाही राहत आमच्या व्हिडिओ पाहण्यात.
पण तुम्ही का म्हणता, मी निघलो व्हिडिओमध्ये, अमक्या ठिकाणी मी बसून होतो, पाहिला तो व्हिडिओ. जिथपर्यंत तुम्ही बसून असता, तिथपर्यंत तुम्ही व्हिडिओ धकव धकव मागं पुढं करू करू पाहता. हां, हे वा, या तुम्ही बसून पा, मस्त निघलो मी. याच भावनेने तुम्ही फक्त व्हिडिओ पाहता, झालं तुमचं पाहणं. तुम्हाला इंटरेस्ट नाही राहत आणि प्रेम नाही राहत. येतच आमचं वाया जाते, आमचा पैसा फुकट जाते, पैसा काही निघत नाही. तर तुम्हाला हात जोडून सांगतो, कृपया तुम्ही असे काम करू नका. सण उत्सवाचे व्हिडिओ मी या चॅनलवर टाकणार नाही, तर कृपया तुम्ही आमच्या चॅनलवर राहू नका. गावातल्या लोकांना सांगतो मी. आणि काही काही आपले शॉर्ट व्हिडिओ पाहणारे भाऊ आहे, ते सुद्धा पाहत नाही का का मला माहीत नाही. तर कृपया तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर नक्कीच व्हिडिओ आमचे पाहत चला, आमचे संपूर्ण व्हिडिओ पाहत चला आमचे, नाही तर काही खरं नाही. म्हणून एवढ्या दिवसापासून, 9 वर्षापासून मी चॅनलवर लागून आहो, अजिबात सक्सेस नाही मिळाली. आमच्या सोबतचे किती पुढे गेले लोक नाही देत साधेसुध्या माणसाले. आणि जे खोटे बोलते, झगडे झुगडे टाकते, त्यांना लोक साथ देते, भक्काक त्याचे व्ह्यूज भेटते, मस्त कमेंटा करते. आमच्या सगळ्या लोक साथ नाही देत, कमेंटासुद्धा करत नाही. ह्यांनाच आमचं चॅनल. जास्त काही बोलण्याची इच्छा नाही, पण आता थोडंसं आता सांगासाठी काढतो म्हणतो. आणि हा व्हिडिओ नाही चालला तर व्हिडिओ टाकणं बंद करून देतो, काही फायदा नाही. कारण तर पैसा आता राहायला नाही. जो झाला कापसाचा पैसा तो आता खतम होत चालला. बहीण लग्न आहे बहिणीच्या पोरीचं, त्यामुळे असं तसं आता आमचा पैसा चालला. आता कुठले पैसे टाकायचे आता व्हिडिओसाठी, कुठले पैसे आणायचे आता व्हिडिओसाठी? कृपया आता हे आवडत असेल तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि आवडत असेल व्हिडिओ तरच करा सबस्क्राईब, नाही तर विनाकारण सबस्क्राईब करून ठेवू नका. जास्त काही बोलू शकत नाही. नमस्कार.